आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. साक्री नगरपंचायतीमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला असून नगराध्यक्ष जयश्री पवार यांच्या विरोधात 12 नगरसेवकांनी दाखल केलेल्या अविश्वास ठरावावर बहुमत सिद्ध करण्याची प्रक्रिया अपेक्षित होती. मात्र नियोजित वेळ झाली तरी कोणताही अधिकृत अधिकारी न आल्यामुळे ही प्रक्रिया तुर्तास स्थगित ठेवण्यात आली होती. मात्र वेळेची मर्यादा उलटून गेल्यानंतरही प्रक्रिया सुरू न झाल्यानं नाराज नगरसेवकांनी आंदोलन सुरू केलंय. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक पंकज मराठे यांनी थेट आत्मदहनाचा इशारा दिलाय. जोपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही धरणातून उठणार नाही, असा ठाम निर्णय भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेच्या वतीनं घेण्यात आला होता. काही काळ साक्री नगर पंचायत परिसराला छावणीचं स्वरूप आलं होतं. यावेळी नागपूर, धुळे, सुरत या राष्ट्रीय महामार्गावरील शेवाळी फाट्याजवळ संतप्त विरोधकांसह शिवसेना कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले होते. अविश्वास ठरावाची बैठक घेण्यासंदर्भातला निर्णय तात्काळ व्हावा या मागणीसाठी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांचा रास्ता रोको करण्यात आला होता. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी नागपूर सुरत महामार्गावर टायर जाळत आपला विरोध व्यक्त केला. रास्ता रोकोमुळे नागपूर सुरत महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अखेर पोलिसांच्या मध्यस्थीनं आंदोलन मागे घेण्यात आले.
वेळ दिली आज सकाळी 11 वाजेची.
नाही, या जेव्हा अजेंडा तुमच्या हातात पडला तुम्ही वेळ पाहिली होती का?
हो, 11 वाजेची वेळ होती. आहे अजेंडा, अजेंडा आहे ना. 11 ते किती हा उल्लेख नाहीये.
फक्त 1000.
11 वाजेला अविश्वास ठराव पारित होईल, म्हणजे दाखल होईल, तुम्ही हजर राहा.
कार्यक्रमाची रूपरेषा त्याच्यात दिली नव्हती का मग?
नाही, फक्त विशेष सभा होती.
11चा टाइम होता.
आणि विशेष म्हणजे 12 जण इथं असताना ही सभा तहकूब कशी होऊ शकते?
तिने यांची जर वागणूक राहिली तर शेवटी आम्हाला आत्मदहनाचा इशारा द्यावा लागणार आहे आणि बघू, सामुदायिक आत्मदहन करू आम्ही.
साक्री नगर पंचायतीची आज अविश्वास ठरावाची आज मीटिंग होती. तर त्या निवडणुकीसाठी अविश्वास ठरावाचं आज त्या ठिकाणी निवडणूक होती. तर त्या निवडणुकीसाठी पीठासन अधिकारी जे आपले प्रांत साहेब आहेत यांची निवडणूक केली गेलेली होती. आज 11 वाजता साक्री नगरपंचायतीमध्ये येणं अपेक्षित होतं, परंतु 11 वाजून 20 मिनटं झाले, 25 मिनटं झाले, तोपर्यंत पीठासीन अधिकारी त्या ठिकाणी हजर नव्हते. त्याच्यानंतर मग आम्ही सगळीकडे चौकशी करायला सुरुवात केली. तर त्यावेळेस असं समजलं की ज्यावेळेस आम्ही 11:30 वाजता मी कलेक्टर मॅडमांना फोन केला, तर 11:30 वाजता कलेक्टर मॅडम म्हणतात की पोचले नाही, कुठे गेले?
करते तपास, विचारते. अशा पद्धतीने त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं. म्हणजे बघा, या ठिकाणी पीठासीन अधिकारी आज या ठिकाणी गैरहजर आहेत, हे त्यांचे त्यांचे मनमानी चालू आहे का? म्हणजे जी निवडणूक आज आहे ही केवळ म्हणजे काय या ठिकाणी काही खेळ लावला आहे का? म्हणजे या किती गांभीर्य आहे अविश्वास ठरावाची निवडणूक, हे किती गांभीर्य आहे हे आजच्या ह्या दिवसभराच्या याच्यावरून लक्षात येतंय. सरळ सरळ या ठिकाणी प्रशासनाला हे सगळं माहिती असताना सुद्धा केवळ कोणाच्या तरी दबावाखाली आजची ही निवडणूक त्यांनी मुद्दामून आतापर्यंत त्यांनी टाळाटाळ करत आतापर्यंत ते इथं सुद्धा मी जवळपास 4 तासापासून मी इथं कलेक्टर ऑफिसमध्ये बसलेली आहे. मी आहे, आपले जिल्हा प्रमुख सतीश तात्या आहेत, हिलाल अण्णा आहेत आणि आमचे सर्व कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी कलेक्टर मॅडमांना विचारणा करण्यासाठी आल्यावर सुद्धा कलेक्टर मॅडमांना आमच्याशी भेटायला, आमच्याशी चर्चा करायला, बोलायला त्यांना वेळ नाही. अँटी चेंबरमध्ये जाऊन बसले आहेत. लोकप्रतिनिधीची किती या ठिकाणी दखल घेत आहेत हे याच्यावरनं दिसून येतंय. आणि आजची जी निवडणूक आहे हे निवडणुकीचं किती गांभीर्य आहे हे याच्यावरनं लक्षात येतंय. कलेक्टर मॅडम म्हणताय की मला माहिती नाही.
आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.